फायली मंजूर होईना निधी मिळेना एकनाथ शिंदेंच्या अमित शहाकडे तक्रारी पुण्यातल्या बैठकीमध्ये शिंदेंच्या निशाण्यावर अजित पवार सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अमित शहाची भेट घेणार भेटीवेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही उपस्थित असण्याची शक्यता अष्टविनायकासह पाच मंदिरामध्ये ड्रेस कोड मोरगावचा मोरेश्वर थेऊरचा चिंतामणी सिद्धटेकचा सिद्धिविनायकमध्ये नियम लागू पाश्चात्य कपड्यांमध्ये देवदर्शन नाही हाफ पॅन्ट तोकड्या कपड्यांना राहणार बंदी गर्भवती मृत्यू प्रकरणी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची ससून समिती करणार चौकशी दिनानाथच्या डॉक्टरांवर निष्काळजीपणाचा आरोप पश्चिम रेल्वेवर पुलाचा गर्डर बसवण्यासाठी मेगाब्लॉक विरारवरनं चर्चगेटकडे जाणाऱ्या लोकल अंधेरीपर्यंतच तर मध्य आणि हार्बर मार्गावरही मेगाब्लॉक प्रवाशांचे मात्र हाल करवीर निवासिनी श्री अंबाबाईचा आज रथोत्सव मार्गावर ठिकठिकाणी रथाच्या स्वागताची जय्यत तयारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती सोमवारी मुंबईच्या वाहतुकीत मोठे बदल चैत्यभूमी आणि आसपासच्या परिसरामध्ये वाहतुकीवर परिणाम होणार एकाला पालकमंत्री आणि दुसऱ्याला पालक पनीर आदित्य ठाकरे यांनी पालकमंत्री पदावरनं भरत गोगावल यांना डिवचलं नाशिक येवला जळगाव अमरावतीमध्ये वादळी वाऱ्यासह गारपिटीचा तडाखा केळीबागा झोपल्या कापणीवर आलेल्या गहू आणि मकाच्या पिकाचं नुकसान रील्स बनवण्यासाठी धावत्या ट्रेनमध्ये उतरणं सिंहगडावर आलेल्या परदेशी पर्यटकाला मराठी तरुणानं अश्लील शिव्या शिकवल्या सर्वत्र संताप टवाळखर तरुणांविरोधात गुन्हा दाखल पुणे ग्रामीण पोलिसांकडनं शोध सुरू अभिषेक शर्माचं वादळ घोंगावलं शतकी खेळीमुळे सनरायझर्स हैदराबादचा ऐतिहासिक विजय